Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. Ladki Bahin Yojana EKYC मुदतवाढीमुळे लाडक्या बहिणींना मिळाला आधार. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात वाढ व्हावी यासाठी राज्य सरकारतर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना थेट बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT माध्यमातून आर्थिक सहाय्य देण्यात येते. या लाभासाठी सर्व महिलांचे आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी EKYC अनिवार्य ठेवण्यात आली होती. यापूर्वी सरकारने EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदत दिली होती. मात्र काही जिल्ह्यांमध्ये आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे तसेच अनेक महिलांना त्यांचे पती किंवा वडील दिवंगत झाल्याने OTP प्राप्त करण्यात आलेल्या अडचणींमुळे अनेक लाभार्थींनी EKYC पूर्ण करू शकले नाही. पती हयात नाहीत किंवा वडील हयात नाहीत अथवा घटस्फोट झालेला आहे अशा महिलांना पती, वडील यांचा आधार OTP शिवाय EKYC करण्यास सूट मिळू शकते. याकरिता लाभार्थी महिलांनी खालील कागदपत्रे 31 डिसेंबर 2025 पर्यंत अंगणवाडी सेविकेकडे जमा करावीत. वडील किंवा पती यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र, न्यायालयाचा आदेश लागू असल्यास सर्वात प्रथम ही कागदपत्रे अंगणवाडी सेविका तपासून संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी CDPO यांच्यामार्फत जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे शिफारस पाठवतील. पुढे ही शिफारस आयुक्त कार्यालयामार्फत शासनाकडे पाठवली जाईल. या आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.